नमस्कार, मी doctor Pandhari Uttamrao Ingale, Gangai hospital आपल्या YouTube चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी जे आपल्याकडे रुग्ण आल्या होत्या त्या सोनगिरी येथील आहे. अतिशय कम कमी वय होतं, सत्तावीस अठ्ठावीस वर्षाच्याच होत्या, पण त्यांच्या C one C one C two आणि सी फोर आणि सी फाईव्ह यामध्ये गॅप आला होता आणि त्यामुळे त्यांच्या हाताला मुंग्या खूप यायच्या, चक्कर वगैरे यायचं आणि खूप पेन व्हायचा. असं झोपताना वगैरे खूप चक्कर वगैरे यायचं आणि अश, अश, म्हणजे असहनीय अशा वेदना त्यांना होत होत्या. भरपूर ठिकाणी त्यांनी त्या त्या संदर्भात त्यांनी दाखवलं होतं, परंतु आपल्याकडे त्या एक महिन्यापूर्वी आल्या असता मी त्यांना न्यूरोथेरपी दिली, सात दिवस सजेस्ट केलं होतं, परंतु त्यांनी एकच दिवस आपल्याकडे न्यूरोथेरपी पूर्ण आपला घेतली होती आणि त्यांना कसा आराम पडला त्यांना विचारूया. ताई, आमच्या प्रेक्षकांना एकदा नाव सांगा तुमचं,
वैशाली परमेश्वर भोपळे, गाव सोनगिरी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
गाव कोणतं आहे तुमचं, तालुका, ओके, जिल्हा जालना. काय त्रास होता तुम्हाला?
हात दुखत आहे, असा जड पडत आहे, चक्रा येत आहे आणि रात्रीला असं उचलत नव्हतं परत.
ओके, बरं, हा त्रास कधीपासून होता तुम्हाला?
हा त्रास भरपूर दिवसापासून होता.
भरपूर तरी एक वर्ष, दोन वर्ष?
हा, एक दोन वर्ष झाले असतील तरी.
बर, तुमचं एकदा सांगा ना, की त्यांचे त्यांचे पती आहे, त्यांना विचारूया आपण त्यांनी कुठं कुठं कशा कशा पद्धतीने दाखवलं.
आम्ही जे जे हॉस्पिटल औरंगाबादला बी त्यांना दाखवलं तरी तिथं फरक पडला नाही. आम्ही आधार हॉस्पिटल जालना येथे बी दाखवलं तर आम्ही जवळपास दीड ते दोन लाख रुपये लावत आणले तरी तिथं फरक पडला नाही आम्हाला. आणि इथं फक्त साडेतीन हजारात फरक पडला आणि पहिल्याच थेरीत फरक पडला.
बरं, काही जास्त आपण इंजेक्शन वगैरे असं काही दिलं का?
दुसऱ्या अंगडा आम्हाला म्हणजे कुठं इंजेक्शन मारायचं काम नाही पडलं, फक्त पहिल्या थेरीतच फरक पडून गेला इथं.
आणि तुम्हाला आपण एकच थेरपी दिली ना, एका महिन्यानंतर मध्ये पण काही दुखलं नाही, मध्ये काही
हा, आणि
नाही, काही घेतलंच
चक्कर वगैरे आलं
आम्हाला डॉक्टर साहेबांना सांगितलं होतं सात दिवस या म्हणून, पण आम्ही पहिल्याच वेळेस आलो
नाही काही मध्ये.
आणि एकाच फरक
तर फरक पडून गेला, त्याच्यामुळं आम्हाला डबल यायचं काम पडलं बी नाही. तर महिना होत आला जवळपास, तर महिन्यानंतर आलो फक्त डॉक्टर साहेबांना दाखवण्याकरता, तर त्याच्यात आम्हाला फरक पडला बा.
खूप चांगलं चांगलं वाटलं तुम्हाला याचं.
हा.
बरं, तर त्यांना सर्वायकलचा खूप जास्त त्रास होता आणि अशा आपण त्यांना सर्वायकल न्यूरोथेरपी दिली, नंतर आपण पंचकर्म करून घेतलं आणि एका थेरपीमध्येच खूप चांगला आराम पडला. जर असे कोणी रुग्ण असतील ते सर्वायकल पेनने किंवा लंबर पेनने त्रस्त असतील, एव्हीने त्रस्त असतील, तर आपल्याकडे आयुर्वेदिक पंचकर्म न्यूरोथेरपीद्वारे आपण अशा रुग्णांना अतिशय चांगला आणि माफक दरात त्या ठिकाणी उपचार करतो. अशा असे जर रुग्ण असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.